उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पक्षातील इंदापूर शहराध्यक्षानं काढली महिलेची छेड. गेली 2 दिवसापासून इंदापूरमध्ये गोळीबार केल्याची चर्चा जोरदार सुरू होती. गोळीबार करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शहराध्यक्ष विरोधात एट्रॉसिटीसह आर्म ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की 15 दिवसापूर्वी संबंधित तक्रारदार महिला रस्त्याने जात असताना इंदापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष देवीदास उर्फ बाळासाहेब ढवळे हे काळ्या रंगाच्या गाडीतून संबंधित तक्रारदार महिलेला आडवे येऊन गाडीच्या काचा उघडून, तू मला लय आवडते, तुझा नवरा माझा मित्र आहे, मी बघतो काय करायचं ते, मला भेट, असे बोलण्याचे असे तक्रारीमध्ये नमूद केले आहे. संबंधित प्रकार घडल्यानंतर भांडण होईल या भीतीने संबंधित महिला घाबरून त्या ठिकाणाहून निघून गेली. मात्र आरोपी देवीदास उर्फ बाळासाहेब ढवळे हे कायम त्या महिलेला कामावरून येता जाताना गाडी आडवी लावून सतत तेच वक्तव्य करू लागले असे नमूद केले आहे. त्यानंतर शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवळे नामक व्यक्ती संबंधित महिलेजवळ कारमधून येऊन महिलेचा हात धरून गाडीमध्ये बस, तुला बोलायचे आहे असे म्हणत गाडीमध्ये बसवत असताना मी हात सोडून त्या ठिकाणाहून निघून गेली. सतत होणारा त्रास मी माझ्या नवऱ्याला सांगितला असे तक्रारदारीत नमूद केले आहे. त्यानंतर दिनांक 12 रोजी माझे पती घरी उशिरापर्यंत न आल्याने मला भीती वाटत असल्यामुळे मी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास माझ्या भाच्यासोबत व पतीच्या मित्रासोबत आमच्या गाडीतून शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवळे यांच्या घराकडे गेले असता माझे पती भूषण व त्यांचे मित्र मनोज आनंदकर यांना 4-5 लोक झटापटी करत असताना दिसले. त्यानंतर शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवळे या व्यक्तीने घरामध्ये पळत जाऊन हातात पिस्तूल घेत माझ्या पतीवर एकापाठोपाठ एक अशा 3 गोळ्या झाडत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. संबंधित घटनेनंतर आम्ही घाबरून इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गेलो नाही. मात्र संबंधित प्रकरणाबाबत माझी शैलेश उर्फ बाळासाहेब ढवळे राहणार बारामती रोड इंदापूर व त्यांचे भाऊ शुभम पवार आणि इतर 4-5 लोकांविरोधात माझ्या नवऱ्याला गोळ्या घालून ठार करण्याचा प्रयत्न केला असे तक्रारीमध्ये नमूद केले आहे. संबंधित तक्रारीनंतर इंदापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवळे यांच्यासह इतर साथीदारांच्या विरोधात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या कायद्यानुसार तसेच आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला आहे.
सदर प्रकरणामध्ये जीवे मारण्याच्या उद्देशाने अंगावरती गोळी झाडून सुद्धा पोलिसांकडून 307 कलम लावण्यात न आल्याने पोलिसांची भूमिका सुद्धा संशयास्पद वाटत असल्यामुळे इंदापूरवासियांचे मत स्पष्ट होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.